प्रवाशांनी खचाखच भरलेली एस टी बस उलटली, दोघांचा जागीच मृत्यू, बस चालकाला आला मिरगीचा झटका, चिमूर आगाराची बस खड्ड्यात कोसळली, वाहक ठार. चिमूर आगाराची चंद्रपूरकडे जाणारी राज्य परिवहन महामंडळाची क्रमांक एम एच चाळीस ए क्यू एकसष्ट एक्क्याऐंशी ही बस दुपारी वरोरा चिमूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे त्रेपन्न ईवर चारगाव बुर्द येथील पुलाजवळ अचानक पलटी झाली. या भीषण अपघातात एका वाहकाचा मृत्यू झाला असून सुमारे तेरा प्रवासी जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार चिमूरहून चंद्रपूरकडे निघालेली बस चारगाव बुर्द येथील नदीपात्राजवळून जात असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ती सुमारे दहा फूट खोल खड्ड्यात गेली. अपघात घडताच आजूबाजूच्या शेतामध्ये काम करणारे शेतकरी व शेतमजुरांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मोठ्या धैर्याने जखमींना बाहेर काढले आणि तात्काळ मदत कार्य सुरू केले. घटनेनंतर जखमींना खाजगी वाहनांनी उपजिल्हा रुग्णालयात वरोरा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात बसचा वाहक सुरेश भटाळकर गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. बस चालक सुनील पुसनाके यांना मिरगीचा झटका येत असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी दिली आहे. त्यामुळे अपघात झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बसमध्ये एकूण सुमारे पस्तीस प्रवासी होते. यापैकी तेरा प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी काहींना प्राथमिक उपचारानंतर चंद्रपूरकडे पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच शेगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने मदतकार्य करत जखमींना बाहेर काढण्यात मोलाची भूमिका बजावली. या अपघातामुळे चिमूर चंद्रपूर मार्गावरील वाहतूक काही वेळासाठी विस्कळीत झाली होती. प्रशासनाकडून अपघाताच्या कारणांची चौकशी सुरू असून वाहन तांत्रिक बिघाडामुळे पलटी झाला की अन्य कारणामुळे याचा तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Chandrapur.